महानगरपालिकेच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि आपण त्यासाठी पिंपरी-चिंचवड कुणाचं या खास शोचं आयोजन केलं आहे आणि आपण बघतात की या कार्यक्रमामध्ये उप उपस्थित राहण्यासाठी सगळ्याच पक्षाची ही कार्यकर्ते आणि नेते आलेले आहेत. पिंपरी गावातनं म्हणजेच प्रभाग क्रमांक एकवीस पासनं या शोची आपण सुरुवात करतोय. पिंपरीच्या जडणघडणीत अत्यंत महत्त्वाचा वाटा असलेला ह्या पिंपरी गावामध्ये नेमका विकास झालाय का हे आपण जाणून घेणार आहोत. खरं तर पिंपरीचं नाव देश पातळीवर गेलंय, जागतिक पातळीवर गेलंय, मात्र विकास झालाय का हे या माध्यमातून आपण या सगळ्यांना विचारणार आहोत. सत्ताधारी आपल्या सोबत आहेत, सुरुवात त्यांच्याकडनं करूया. दहा वर्षापासून सत्ता आहे आणि तुम्ही आता विद्यमान स्टँडिंग चेअरमॅन आहात. काय विकास केलेला आहे तुम्ही तुमच्या प्रभागाचा, खास करून या गावाचा?
नमस्कार. मा पहिला मी माझ्या वाडाचा सांगतोय. साई चौकात जे अंडरग्राऊंड सर्वे आहे ते आपला ट्रॅफिक पुण्याला जास्त प्रॉब्लेम होता, ते मी प्रॉब्लेम सोडलेला आहे. दुसरा एक आपला पिंपरीचा कंजेस्टेड एरिया आहे आणि आत्ताच जी बीमध्ये दहा दिवस अगोदर, पंधरा दिवस अगोदर एक ठराव केला की आपला टू एफ एस आय आपल्या नागरिकांना भेटत नव्हता. वीस वर्ष अगोदर आपल्या सगळ्या पिंपरीची जे आपल्या वास दाट वस्ती आहे ते सगळ्यांना ए टू झेड लोकांना गेले वीस वर्षापासून ते टू एफ एस आय देत होता. आता तीन वर्ष अगोदर काहीतरी कारण आलं की बंद केलं. परत मी जी बीमध्ये ठराव केला, त्याचा आता पब्लिश नोटीस पण झाला दोन दिवस अगोदर इंडियन एक्सप्रेस आणि टाइम्स ऑफ इंडिया आणि लोकसत्तामध्ये. परत ते नागरिकांना टू एफ एस आय घर मिळेल आणि पिंपरीमध्ये जे अनऑथराईज काम पहिला होत होता आता ते बंद होईल. आणि दुसरा एक काम आहे विकासाचा. मी काय बोलणार आहे, नागरिकांना सगळं माहिती आहे पिंपरीमध्ये काय विकास झालेला आहे. हायेस्ट गार्डन पिंपरी कॅम्पात आहे, माझ्या वार्डमध्ये पाच गार्डन आहे आणि कंजेस्टेड एरियामुळे माझं बाकी काय काम नाही. रोड, ड्रेनेज, लाईट, अंडरग्राऊंड सगळं आम्ही केलेलं आहे. गेले पंचवीस वर्षापासून ते अंडरग्राऊंड हायर टेन्शनचा वायर होता, कुणी आतापर्यंत नाही केलं, ते मी केलेलं आहे आणि आपल्या राष्ट्रवादीचे पार्टीने केलेलं आहे.
सगळा सगळा सर्वांगीण विकास केल्याचं स्टँडिंग चेअरमॅन सांगतात. उपमहापौरही आपल्या सोबत आहेत विद्यमान प्रभाकर वाघेरे. सगळा विकास केला तर मग आता उरलंय काय? आता कशाला पाहिजे तुम्हाला सत्ता?
पिंपरी गावामध्ये गेली दहा वर्षापासून आम्ही तिघही नगरसेवक म्हणून काम पाहतो. त्या नगरसेवकाच्या काळामध्ये आम्ही गेल्या पंचवार्षिकमध्ये जे डी पी प्लॅनप्रमाणे जे रस्ते होते ते जवळजवळ नव्वद टक्के आम्ही तिन्ही नगरसेवकांनी ते डी पी प्लॅनप्रमाणे रस्ते केलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही स्विमिंग टँकचा बऱ्याच वर्षापासून तो प्रश्न होता, त्याचा जागा मिळत नव्हती आम्हाला, त्यामुळे लेट झालं. त्याचाही ओपनिंग आता येत्या पंचवीस तारखेला Ajitdada ंच्या हस्ते आम्ही त्याचं करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही पिंपरीमध्ये जोग महाराज उद्यान आहे, संभाजी महाराज सृष्टी असं एक चार कोटीचं काम भव्य दिव्य, त्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आम्ही आता ह्या पंचवीस तारखेला करणार आहे. पाण्याच्या टाकीचा प्रश्न पिंपरी गावातल्या तर वीस दशलक्ष पाण्याच्या टाकीचा आम्ही त्याचंही भूमिपूजन ह्या वीस तारखेला होणार आहे.
नागरिकांचे उपयोगी प्रकल्प तुम्ही राबवताय असं यांचा दावा आहे, मात्र हा दावा किती खरा आहे जाणून घेऊया आपण. भाजपचे उमेदवार आपल्या सोबत आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की जे लोकप्रतिनिधी आता जे सत्ताधारी आहेत ते जे सगळा दावे करतायत ते खरे आहेत का? त्यांनी जो विकास केलाय तो गावात आहे का?
सर्वात महत्त्वाचं एकोणीसशे पंच्याण्णवला डी पी प्लॅन आला. स्विमिंग टँकचं रिझर्वेशन जे आहे ते सत्त्याण्णवच्या काळामध्ये संतोष कुदळे नगरसेवक असताना ते ताब्यात घेतले अवॉर्डच्या माध्यमातून. सत्त्याण्णव ते आज दोन हजार सतरा म्हणजे आता वीस वर्ष एक सहा महिन्यांनी होतील किंवा पंधरा दिवसांनी होतील. वीस वर्ष एकच फक्त गाजर आतापर्यंत पिंपरी गावाला दाखवण्यात आलंय की स्विमिंग टँक स्विमिंग टँक. आणि स्विमिंग टँक जो झालाय वास्तविक पाहता जर तुम्ही आता जाऊन तिथं तुमचे व्हिडिओ शूटिंग जर केलं, रस्ता वरती आलाय आणि टँक झालाय खाली. प्रायव्हसी तिथं नावाचा काय प्रकारच राहिलेला नाहीये. म्हणजे जर इथल्या आया बहिणी आमच्या स्विमिंग टँकमध्ये आंघोळीला गेल्या, स्विमिंगला गेल्या तर त्यांची प्रायव्हसी काय?
त्यांची प्रायव्हसी काय महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर सत्ताधाऱ्यांकडनं तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे.
भारतामध्ये भारतामधला हा पहिला स्विमिंग टँक आहे, तो अनवर पूर्ण पॅक टँक आहे.
हम्म हा
आता त्याचं कंपाऊंड वॉलचं हा आर काम चालू आहे. काम उद्घाटन झाल्यानंतर कंपाऊंड वॉलच्या ज्या थोड्या पाच फूट भिंत झालेल्या आहे, त्याच्यानंतर अजून एक पाच फुटाच्या भिंती आम्ही त्या उद्घाटनानंतर त्या पूर्ण करणार आहे. भारतामधला एकमेव टँक आहे हा असा कन्वर्ट पूर्ण पॅक बंद टँक, असा कुठेही भारतामध्ये टँक नाही.
असा कुठेही टँक नाहीये असा दावा करतायत तुम्ही. या प्रभागात फिरलेले आहात, या आधी तुम्ही राष्ट्रवादी सोबतच होतात, परंतु आता राष्ट्रवादी सोडून तुम्ही आता शिवसेनेमध्ये गेलात, काय कारण होती आणि हे जे सांगतायत ते विकास खरंच होतोय का इथे?
मला तर असं वाटतं की खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी Congress पार्टीची सत्ता जी वीस वर्ष दहा दहा वर्ष महापालिकेत आहे, विकासाच्या नावाखाली पूर्णपणे स्वतःचा विकास झाल्याच्या पलीकडे मी काही जास्त बोलू शकत नाही. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जो तुम्ही म्हणला की शिवसेनेमध्ये जाण्याचा विषय तुम्ही कसा घेतला गेला, खऱ्या अर्थानं इथे आपल्या या राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये व्हाईटनर नावाचे पंटर भरपूर आहेत. व्हाईटनर लावून दुसऱ्याची तिकीटं खोडायची आणि दुसऱ्याच्या याच्यावरती हे तिथे संकट आणायचं आणि त्यांना अन्याय त्यांच्यावर अन्याय करायचा, अशा प्रकारची बरीच मंडळी आणि त्यांना साथ देणारी मंडळी भरपूर आहेत.
वैयक्तिक तुमच्यावर वैयक्तिक तुमच्यावर अन्याय झाला म्हणून तुम्ही हे केलेलं आहे, मात्र राष्ट्रवादी विकास करते ते मान्य आहे तुम्हाला?
आणि त्याच्यानंतर बिलकुल मान्य नाही आहे, कारण तुम्हाला सांगतो की राष्ट्रवादी Congress पार्टीच्या काळामध्ये गेले दहा वर्ष ते सत्ता आहे. तर पिंपरी गावाच्या विकासावरती आपण आता बोलतोय, मी मी ह्या या विषयावर बोलतो, आता शहरात जाऊ त्या बाजूला. पिंपरी गावाच्या विकासाला तुम्ही जर डेअरी फार्मच्या मार्गाने जर पिंपरी गावात प्रवेश करायचा म्हटलं तर ते छोटं उदाहरण देतो. संजय गांधी नगरमध्ये मागच्या काळामध्ये आग लागली होती. ह्या आगीचं कारण त्या ठिकाणी काही असेल एक्स वाय झेड, पण ती आग विझवण्यासाठी जो आगीबम आला होता तो ह्या रूटने आला होता, त्याला गेट बंद असल्यामुळे रिटर्न फिरावं लागला आणि तो शाही चौकातून खाली आला. त्या वेळेमध्ये संपूर्ण हानी ऑलरेडी झाली होती. हेच जर आपण जर या इथल्या नेत्यांना कळलं असतं, दुरुस्तीचा प्रकार हा विषय आहे. या ठिकाणी तुम्ही जर उड्डाण ब्रिज जो आहे गेले वीस पंचवीस वर्ष महापालिका स्थापन झाल्यानंतरचा विषय आहे. मी सांगतो, दापोडीपासून लोणावळ्यापर्यंत सर्व रेल्वे लाईन्स आहेत, त्याच्यावरती आत्ता यांच्या पाठीमागून बरेच उड्डाण ब्रिज झाले. मग हा उड्डाण ब्रिज का राहतो?
दूरदृष्टी नाहीये सत्ताधाऱ्यांकडे असा स्पष्ट आरोप केलाय. या सगळ्या उमेदवारांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो इथला अल्पसंख्याक आहे. दलितांचे काय प्रश्न आहेत आपण जाणून घेऊया. अनेक वर्षापासून तुम्ही या प्रश्नावर लढा देत आहात, बौद्धविहार असेल किंवा इतर तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुम्ही काही पक्षांसोबतही चर्चा केली होती, काय नेमकं त्याचं निष्फळ झालंय काही किंवा सत्ताधाऱ्यांनी काही त्याला प्रतिसाद दिला होता?
सर्वप्रथम मी आपण जे चर्चा घडवून आणतात त्याबद्दल I B N लोकमतचे मी जाहीर आभार मानतो. आणि आपण जे आता सांगितलं, आदरणीय महापौर साहेबांनी, स्टँडिंग चेअरमॅननी, गरिबांना दलितांना एक तर खायची प्रॉब्लेम असतात, त्यांना अन्न अन्न धान्य निवारा यांचा त्यांना त्रास असतो. आमचे द गरीब खा रोटी कमवणार का स्विमिंग टँकमध्ये जाणार का ते गार्डनमध्ये जाणार? तुम्हाला गार्डन आणि स्विमिंग टँकच्या ऐवजी तुम्ही रोजगार निर्माण का नाही केला? आज पंधरा वर्ष झालं मागासवर्गीयांचा निधी सत्ताधाऱ्यांनी हडप केलेला आहे, त्याला जाब कोण विचारणार? तर आम्ही
मागासवर्गीयांचा निधी सत्ताधाऱ्यांनी हडप केला, अत्यंत गंभीर आरोप आहे. आणि ज्यांच्याकडे सध्या या महापालिकेच्या तिजोरीच्या ताब्यात स्टँडिंग चेअरमन, तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे की निधी हडप केला आणि स्विमिंग टँक आणि ह्या सुविधा देण्यापेक्षा तुम्ही रोजगार निर्मिती केलेली नाहीये.
<clears throat> थोडक्यात सांगतो मी, जे रिझर्वेशन आहे ते होईल. आता रा-, झालं आहे रोजगारचा, रोजगारच्या कॉर्पोरेशनमध्ये भरती होईल तेव्हा सगळ्यांची होईल. दुसरी एक सांगतो मी, अन्नदान हे दान जे बाकी चालू आहे ते बाकी लोक करतात. आता जे आरोप केलाय ते अगोदर ते पण राष्ट्रवादीचं तिकीट घेऊन थांबलेले होते, आता ते दुसरी पार्टीला गेलेले आहेत.
त्यामुळे त्यांना तो नैतिक अधिकार नाही आहे म्हणून, आणि जो आरोप केला तो त्यांनी अशा पद्धतीने खोडून काढलाय. पिंपरी गावासोबत एक अत्यंत महत्त्वाची एक स्वातंत्र्य काळातली घटना किंवा एक इतिहास आहे पिंपरी गावाला, कारण ज्यावेळेस देशाची फाळणी झाली होती, स्वातंत्र्य झाल्यानंतर जे काही निर्वासित आले होते ते पिंपरी कॅम्पामध्ये राहतात आणि त्यांचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. आता त्यांचा दबदबा एवढा आहे की ते स्वतःच्या मतदानानुसार आपला एक प्रतिनिधी निवडून देतात आणि त्यांची जी ताकद आहे ते बघून महानगरपालिकेत सत्ता कुणाची जरी असली तरी एक महत्त्वाचं पद मात्र कॅम्पामध्ये राहते. असं असताना अनेक वर्षापासून महत्त्वाची पदं कॅम्पातल्या तुमच्या अनेक उमेदवारांना मिळालेली आहेत. निर्वासितांची तुमची प्रश्न सुटलेली आहेत का? सिंधी समाजाचे काय नेमके प्रश्न आहेत?
सिंधी समाज के अभी भी पचास परसेंट लोगों को मालकी हक नहीं मिला हुआ है. ये ज्योतिका मलकानी जब यहाँ नगर सेविका थी उस समय शशिकांत सुतार यहाँ के पालक मंत्री थे, उस समय अढ़ाई सौ लोगों को उनका मालकी हक दिया गया था, लेकिन उसके बाद कोई भी मालकी हक नहीं दिया गया. अभी जो खड़से साहब थे उन्होंने एक जी आर निकाला था, परंतु राजकारण के इसमें खर्चा बेचारे चले गए, उसकी वजह से पिंपरी कैंप का सिंधी समाज को मालकी हक का प्रस्ताव ऐसा ठंडा है। लेकिन इसके लिए हमने मुख्यमंत्री जी से बात किया है, सुना ना, उन्होंने बोले कारपोरेशन इलेक्शन के बाद जितने भी सिंधी समाज के लोगों को मालकी हक नहीं दिया गया है उनको मालकी हक दिया जाएगा, उनको सनद दी जाएगी।
वो मालकी हक मिलेगा, लेकिन प्रश्न ये है कि अभी तक जिन्होंने पद जिनको मिले थे आपके समाज के लोगों के, उन्होंने जो मूलभूत सुविधाएं वो देनी थी, वो प्रश्न अभी तक सॉल्व हुए या नहीं हुए?
उन्नीस सौ पंचानवे का जो डी पी का प्लान इधर का सब मंजूर हुआ है, हाँ, आज तक उसके हिसाब से तो काम हुआ ही नहीं है पिंपरी कैंप में। पिंपरी कैंप में विकास क्या हुआ है आप मुझे बताइए। उम्मीदवारों का विकास हुआ है लेकिन लोगों के काम काम का कोई विकास नहीं हुआ है। आज भी मुझे बताए, सब उम्मीदवार हैं, सभी लोग, मैं उसके लिए इसके ऊपर टिप्पणी नहीं करता। जीजा माता हॉस्पिटल थी, उसके लिए मुझे कितनी तकलीफ हुई उसको बनवाने में मुझे मालूम है। परदेशी साहब थे, उनके नाम मैंने उनका हाथ जोड़ के साहब ये मेरा एक प्रोजेक्ट मंजूर करा के दो, उन्होंने करवाया। फिर राज
क्यों नहीं क्यों नहीं किया आपको? क्यों ऐसा क्यों लगता है कि उन्होंने किया नहीं?
किसने?
ये सत्ताधारियों ने क्यों नहीं किया होगा?
अभी एक बात सुनो, हर इधर क्या है, राष्ट्रवादी की सत्ता है, जो दूसरा अपोजिट पार्टी का नगर सेवक रहता है उसका काम नहीं होता है और हमको राष्ट्रवादी के ऊपर ही आश्रित रहना पड़ता है, ये मेन बात है।
मेन बात है, फिर फिर भी आप आप भाजपा में आ भी आए।
आपने भाजपा में एक बात सुनो, अभी मुझे भाजपा में बुलाया गया तो मैं भाजपा में आया।
हाँ, हम्म, नहीं तो राष्ट्रवादी में रहते आप.
मैं पहले नहीं, मैं राष्ट्रवादी में था पहले भी नहीं था, मैं Congress में था।
हम्म, राष्ट्रवादीवर निर्भर राहावं लागतं कारण की सत्ता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अगदी आपण आपण यांचं काय म्हणणं ऐकून घेऊया जरा.
जिजामाता हॉस्पिटल आमच्या पक्षामुळे झालं. जिजामाता हॉस्पिटल आहे आमच्या पक्षामुळे झालं. ते काय म्हटले, आमची सत्तेत पार्टी नाही आहे, आमची कामं होत नाही, ते स्वतः म्हटले. आणि परत काय म्हणतात, आमच्यामुळे जिजामाता हॉस्पिटल झालं. अहो सत्ता जर राष्ट्रवादीची आहे ना, हे Ajitdada ंशिवाय पिंपरीचा विकास होऊ नाही शकत.
विकास होऊ शकत नाही.
आणि
मात्र ताई त्यांनी खूप गंभीर आरोप केलेला आहे की राष्ट्रवादीनी शहराचा विकास केला का माहिती नाही, मात्र उमेदवारांचा विकास मात्र इकडे होतो. तुमच्या घरामध्ये अनेक महत्वाची पदं होती आणि आजही आहेत. काय तथ्य आहे यांच्या आरोपामध्ये?
विकास झाला नसता तर काल Ajitdada ंनी जी एकोणीस उद्घाटन घेतली, ते भूमिपूजन झाले, ते झालेच नसते ना. उगीच आता विरोधकांची पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यामुळे ते आरोप प्रत्यारोप करणार, त्याच्यात काय तथ्य नाही.
त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, हा सगळा विकास बघून असा आरोप केला आहे त्यांनी. खरं तर ही चर्चा रंगलेली आहे आणि यानंतर आपण नागरिकांकडे जाणार आहोत. ज्या महिलांचे प्रश्न आहेत तेही प्रश्न आपण जाणून घेणार आहोत. घेऊया एक ब्रेक, कुठेही जाऊ नका, पहा फक्त ibnlokmat.
ब्रेक नंतर आपला सर्वांचं स्वागत आहे. आपण याआधी ऐकलं की पिंपरीमध्ये जे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकावर आरोप करत होते त्याबद्दल नागरिकांना नेमकं काय वाटते, नागरिक इथे जे त्यांना सुविधा मिळतात त्या समाधानी आहेत का जाणून घेऊया. तुम्ही अनेक वर्षापासून या शहराचा अभ्यास करतात, नवे नवे तुम्ही इथे राहता आणि हे सगळे जे नेते मंडळी तुमच्या समोर वाढलेली आहेत आणि ती मोठ्या पद पदानेही मोठी झालेली आहेत. आता जे एकमेकावर आरोप करतायत त्याच्यामध्ये काय तथ्य आहे आणि नागरिकांना खरंच सुविधा मिळत आहेत का?
प्रामुख्याने पिंपरी गावचा जर संपूर्ण प्रश्न जर बघितला तर पिंपरी कॅम्प, लष्कर, रेल्वे ह्या सगळ्या ह्यांनी हा संपूर्ण परिसर कंजक्टेड झालेला आहे. त्यामुळं ह्यांच्या ह्यांच्याकडे नेत्यांकडे एक नक्की कारण आहे की विकासाला नक्की जागाच नाहीये. आज बरेच विकासाच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सांगितलं जातं, पण वास्तविकता इथल्या मूळ माणसाला, इथल्या तरुणाला, इथल्या गृहिणींना खऱ्या अर्थाने समर्थ करण्याचं काम झालं आहे का, हा सगळ्यात मधला मूलभूत प्रश्न आहे.
तुम्हाला डीपी प्लॅन आणि एकंदरीत या सगळ्या बाबींचा अभ्यास आहे. डीपी प्लॅनवर ना खास करून एकमेकावर आरोप होत आहेत, खरंच विकास करण्यासाठी डीपी प्लॅनच महत्वाचा असतो का यांची इच्छाशक्ती महत्वाची आहे? काय वाटतं?
इच्छाशक्ती महत्त्वाची असते. ॲक्च्युली मग तसं पाहिलं तर महापालिकेची जी कामं आहेत, मूलभूत कामं, घनकचरा व्यवस्थापन असेल अथवा सार्वजनिक शौचालयाची सोय असेल, स्त्री पुरुषांसाठी मुताऱ्या असतील.
हो,
आता आमच्या प्रभागात जर बघाल तर बऱ्याच असलेल्या मुताऱ्या कुठे गेल्यात हे पण समजत नाही.
बर,
त्याच्याबद्दल ना कोणाला खंत आहे ना कसं आहे. तरुणामध्ये भयानक व्यसनाधीनता आहे, शिक्षणाचा अभाव, त्यांच्या भवितव्यासाठी विचार केला जात नाही.
हो,
आणि पंच्याण्णवचं डी पीला आज सव्वी एकवीस वर्ष झाले, किती वर्ष लागणार तो करायला?
हो, इच्छाशक्तीचा अभाव आहे, महत्वाचा आरोप केलेला आहे. खरं तर याबरोबर महिलांचे काय प्रश्न आहेत या वार्डामधले आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी एक गंमतशीर बाब म्हणजे या पिंपरी विधानसभेचे विद्यमान आमदार शिवसेनेचे गौतम चाबुकस्वार यांच्या घरातल्या जे नातेवाईक आहेत ते राष्ट्रवादीकडनं इच्छुक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्या की त्यांनी का Shivsena राष्ट्रवादीला पसंती दिलेली आहे. हजारो नागरिकांनी म मतदान करून तुमच्या काकांवर विश्वास टाकला, मग तुम्ही त्याचा अनादर करत नाही?
नो नो, आमच्यात रिलेशन खूप चांगले आहेत.
हां,
ही पार्टी चूज करणं म्हणजे आमचं रिलेशन तुटलं असं नाही आहे.
हम्म
लहानपणापासून त्यांनी माझा फार लाड केला आणि मी फार लाडकी आहे त्यांची.
हम्म
तर पार्टी वेगळी चूज करणं म्हणून असं काही नाही की आमचं रिलेशन तुटलंय.
विचारधारा तुम्हाला पटत नाही शिवसेनेची?
अ, मला अशी पार्टी हवी होती जी यंगस्टर्सला सपोर्ट करते आणि सगळ्या सगळ्या कास्टला घेऊन एकत्र पुढं प्रगती करते.
हम्म हम्म
तर म्हणून मी ही पार्टी.
शिवसेनेकडे ते विजन नाही आहे आणि म्हणून राष्ट्रवादीमध्ये आलेले आहेत. त्या ह्या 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 सगळ्याबरोबरच महिलांच्या काय नेमक्या समस्या आहेत आणि तुम्ही राष्ट्रवादीकडनं इच्छुक होतात, त्या प्रश्न ते सोडवण्यासाठी असमर्थ होते म्हणून तुम्ही शिवसेनेमध्ये दाखल होताय?
हो नक्कीच. मी राष्ट्रवादीमधून मागं तिकीट भेटलं होतं, पण त्याच्यावर अगदी व्हाईटनर लावून माझं नाव बदलण्यात आलं आणि खोडण्यात आलं. माझा असा राष्ट्रवादीवर आरोप आहे. आता ताईंनी सांगितलं जसं की राष्ट्रवादी डायनॅमिक पार्टी आहे, पण ती फक्त पैसे खाण्यासाठी आहे. ठीक आहे, फक्त पैसा खाते ती. आज म्हणतात ते की नाही का I T hub झालं आणि हे झालं, पण इथं ज्या आता ज्या लेडीज आहेत, समजा समजा मयत झालं त्यांच्या घरामध्ये आणि मला चार तासासाठी काम करायचं, त्यांच्यासाठी काही रोजगार नाही आहे तिथे. महिलांना जे महिला बालकल्याण आहे त्यांच्या योजना इथपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत.
पण त्याच पक्षाकडनं जर तुम्हाला तिकीट मिळालं असतं तर तुम्ही उमेदवार राहिला असतात ना.
नगरसेवक आहे,
आता तुम्ही आरोप करा.
तिकीट मिळालं असतं तर ना सर,
हो, पण मग मग त्यावेळेस तुम्हाला नाही लक्षात आलं का की हे सगळ्या उणीवा त्या पक्षामध्ये आहेत?
नक्कीच संधी मिळाली असती तर ही सगळी कामं करून पण दाखवली असती.
ही सगळी कामं करून दाखवली असती. महिलांचे हे प्रश्न सांगतात, काय तथ्य आहे यामध्ये? ज्या महिलांना मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे होत्या, अगदी शौचालय ते सुद्धा नाही आहेत, मग विकास काय केला?
विकास का सर, सर महिलांसाठी आता मशीन क्लास आपण घेतले, जवळजवळ सत्तावीसशे महिलांनी गावामधनं क्लास केलेला आहे. आणि परत विधवा महिलांना आपण चेक अनुदान दिलेलं आहे सहा हजार रुपयाच्या ह्याच्यामध्ये. आणि बाकी
पण मूलभूत सुविधा आहे त्यांना जे मिळायला पाहिजे, एक सुरक्षेचं वातावरण, त्याचबरोबर त्यांच्या ज्या शौचालयाचे जे प्रश्न आहेत ते अजूनही कायम आहेत. इथे पुरुष शौचालय सुद्धा नाही आहेत, मग विकास काय केला असा असा प्रश्न साहजिक.
नाही आहे की पुरुष शौचालय आहेच ना. आणि आता जे महिला शौचालयाचं आपण आता टेंडर काढलेलं आहे ते आता एक आठ दहा दिवसात होईलच ते.
आता होईल असं म्हणतात, आता त्या मह त्यामुळं नागरिकांना काय वाटतं आपण जाणून घेऊया की आता हे सगळं तुम्ही ऐकतात, काय नेमकं म्हणायचं?
आणि एक बोलायचं आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये आता अ, नदीचा पिंपरी गावामध्ये म्हणजे मूळ नदीच्या प्रदूषणाचा प्रश्न आहे. तर अ, आत्ता जर मी अ, पेपरमध्ये वाचलं की पुणे महानगरपालिकेला साडेपाचशे ते सहाशे कोटी नदी सुधारासाठी दिले, मग पिंपरी चिंचवडला हा निधी का नाही दिला? आणि तसंच मी काही पेपरमध्ये वाचत असतो की स्मार्ट सिटीला पुण्यात दिलं आणि आपली एवढी जर पालिका अ, विविध ठिकाणी जर नावलौकिक कमवत असेल तर त्या ठिकाणी काय घेत नाही, तर हे पण एक वेगळं चित्र दिसतं मला.
या आरोप प्रत्यारोपानंतर आता या प्रभागातील नागरिकांना निर्णय घ्यायचा आहे की नेमकी मतं कुणाच्या पारड्यात टाकायची आणि हा सगळा जो आहे सत्ता कुणाला द्यायची हे लवकरच आपल्याला कळणार आहे. यानंतर आपण पिंपरी चिंचवड परिसरातील अनेक प्रभागामध्ये सत्ताधारी राष्ट्रवादी आणि त्यांना आव्हान देणाऱ्या भाजपची मतं जाणून घेणार आहोत. मात्र तूर्त इथेच थांबूया, तोपर्यंत पहा फक्त I B N Lokmat.